नमस्कार मित्रांनो, आज आपण एक महत्त्वाचा आणि घराघरात घडणारा विषय पाहणार आहोत, तो म्हणजे हक्कसोड पत्र. बऱ्याचदा असे होते की आई वडिलांच्या मालमत्तेत मुलींना हिस्सा मिळतो, पण कौटुंबिक कारणास्तव, नातेवाईकांचे म्हणणे किंवा लग्नानंतर नको असलेल्या गुंतागुंती टाळण्यासाठी मुली स्वतःहून त्यांचा हिस्सा सोडतात. पण हा निर्णय खूप विचारपूर्वक आणि कायद्याच्या चौकटीत घेतला पाहिजे, कारण एकदा हक्कसोड पत्र तयार झालं की भविष्यात तो हक्क पुन्हा मिळत नाही. तर चला सविस्तर जाणून घेऊया हक्कसोड पत्र करताना नेमकी कोणती काळजी घ्यायची. सगळ्यात आधी कारण स्पष्ट असावे. हक्कसोड करण्यामागे नेमकं कारण काय आहे हे पत्रामध्ये स्पष्ट लिहिलेलं पाहिजे. उदाहरणार्थ, मी स्वेच्छेनं कोणत्याही दबावाशिवाय माझा हिस्सा सोडत आहे हे नमूद केल्याने कुणीही दावा करू शकत नाही की हे पत्र जबरदस्तीने तयार करून घेतलं गेलेलं आहे. त्यानंतर लेखी आणि कायदेशीर प्रक्रिया. हक्कसोड ही तोंडी न करता नेहमी लेखी स्वरूपात करावी. त्यासाठी नोंदणीकृत हक्कसोड पत्र करण्याला प्राधान्य द्यावं. त्यानंतर 3, सक्ती आणि दबाव नसावा. बऱ्याचदा कौटुंबिक दबाव, नातेवाईकांचा आग्रह किंवा चुकीची माहिती देऊन मुलींना सही करायला लावली जाते. अशा परिस्थितीत ते ते हक्कसोड पत्र न्यायालयात टिकत नाही. म्हणून प्रत्येक वेळी नीट गोष्ट समजून, वेळ घेऊन, पूर्ण माहिती घेतल्याशिवाय कधीही सही करू नये. त्यानंतर पूर्ण हक्कांचा विचार. हक्कसोड पत्र करताना फक्त जमीन की घर याचा उल्लेख न करता बँक ठेवी, शेती, इतर मालकी हक्क, भावी हिस्सा या सर्वांचा स्पष्ट उल्लेख असावा. कारण एकदा सही केल्यावर तुम्हाला भविष्यात कोणताही दावा करता येणार नाही. त्यामुळे हक्कसोड करतेवेळीच सर्व मालमत्तांची यादी योग्य पाहणे अत्यंत महत्त्वाचं आहे. त्यानंतर कायदेशीर सल्ला घेणे सगळ्यात महत्त्वाचं आहे. कोणतंही हक्कसोड पत्र साईन करण्यापूर्वी अनुभवी वकिलांचा सल्ला घ्यावा. कधी कधी हक्कसोड करण्याची गरजच नसते किंवा दुसरे कायदेशीर पर्याय उपलब्ध असू शकतात, ज्यामुळे मुलींचं नुकसान होणार नाही. म्हणून सल्ला घेणे अत्यंत आवश्यक आहे. त्यानंतर नोंदणी करणे. जमिनीवर हक्कसोड पत्र असेल तर उपनिबंधक कार्यालयात नोंदणी करावी. नोंदणीशिवाय हे पत्र वैध ठरत नाही, म्हणून हे पाऊल कधीही चुकवू नका. त्यानंतर साक्षीदारांच्या सही. हक्कसोड पत्र करताना दोन विश्वासार्ह साक्षीदारांची सही असावी. हे साक्षीदार तुमचा हक्कसोड पत्र खरोखर तुमच्या इच्छेने तयार झालेलं आहे का नाही याची पुष्टी करतात. त्यानंतर हक्कसोड पत्र करतेवेळी परिणामांचा विचार करा. हक्कसोड केल्यावर पुढील आर्थिक, कौटुंबिक आणि कायदेशीर अडचणी निर्माण होऊ शकतात. उदाहरणार्थ, घर विकलं गेल्यापासून त्यातून तुमचा हिस्सा मिळणार नाही किंवा कौटुंबिक वाद झाल्यास पुन्हा दावा करता येणार नाही. म्हणून निर्णय घेण्यापूर्वी दीर्घकालीन परिणाम समजून घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे. तर मित्रांनो, हक्कसोड पत्र हे खूप गंभीर प्रकरण आहे. एकदा सही केली की मागे फिरता येत नाही. म्हणून स्वतःच्या इच्छेने योग्य सल्ला घेऊन आणि कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करूनच हक्कसोड पत्र तयार करावं.
ही माहिती तुम्हाला उपयुक्त वाटली असेल तर नक्की शेअर करा आणि कायद्याची माहिती मिळत राहा. योग्य निर्णय घ्या आणि स्वतःचा हक्क जपा. धन्यवाद.